नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर भारतामध्ये नवा कामगार नियम लागू होणार, फक्त 4 दिवस काम व 3 दिवस सुट्टी, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता भारतात हा नवा कामगार नियम कशा पद्धतीने लागू होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, भारतात नवा कामगार नियम लागू होणार, फक्त 4 दिवस काम व 3 दिवस सुट्टी, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर वृत्त. बघा, Will new labour rules be implemented in India? Only 4 days of work and 3 days off. आपल्या भारतामध्ये नवीन कामगार नियम लागू होण्याची शक्यता आहे. यामध्ये फक्त फक्त 4 दिवस काम व 3 दिवस सुट्टीचा प्रस्ताव आहे. सदर नियम हा काही नवीन नसून जर्मनी, जपान, स्पेन यासारख्या देशांमध्ये केवळ 4 दिवसांचा कामाचा आठवडा आहे. या देशाच्या धर्तीवर आपल्या देशात देखील प्रायोगिक तत्वावर 4 दिवसाचा आठवडा लागू करण्यास सरकार सहमत असल्याची बाब समोर येत आहे. बघा, पुढे अपडेट काय सांगतोय. भारत सरकारच्या कामगार व रोजगार मंत्रालयामार्फत दिनांक 12/12/2025 रोजी जाहीर केलेल्या या पोस्टमध्ये 4 दिवस कामाच्या आठवड्यास सहमती दर्शवण्यात आली होती. यानुसार आठवड्यामध्ये कमाल कामाचे तास हे 48 तास निश्चित करण्यात आले आहे. यामुळे जरी कामाचे दिवस कमी झाले तरी कामाचे तास मात्र वाढणार हे मात्र निश्चित आहे. सध्या 5 दिवसाचा आठवडा आहे, ज्यामध्ये कामाचे प्रतिदिवस तास हे 8 तास, यानुसार 5 दिवसाचे कामाचे तास हे 40 तास इतके होतात. तर कामाचे दिवस 4 दिवस झाल्यास कामाचे तास 8 तासांनी वाढेल. एकूण कामाचे तास 48 तास इतके होतील. याबाबत कामगार मंत्रालयाकडून अधिकृत गाईडलाईन निर्गमित झाल्याच्या नंतर प्रथम प्रायोगिक तत्वावर काही मोठ्या शहरांमध्ये लागू करण्यात येईल. हा प्रयोग यशस्वीरित्या पूर्ण झाल्यास नंतरच सर्व ठिकाणी लागू करण्यात येईल. बघा, कामाचे दिवस कमी करण्याचे कारण. खरं तर आजच्या धावपळीच्या आयुष्यात तणाव हे मोठ्या प्रमाणात वाढत आहे, ज्यामुळे कामगारांचे मानसिक आरोग्य खराब होत आहे. म्हणूनच कामाचे दिवस कमी केल्यास कामगारांना आनंदीमय आयुष्य जगता येईल, आवडीचे छंद जोपासता येईल आणि आयुष्य जगण्यासाठी फावला या ठिकाणी वेळ मिळेल.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी हा जो आपल्या भारत देशामध्ये नवीन कामगार नियम लागू होणार आहे, असा एकूणच फक्त 4 दिवस काम आणि 3 दिवस सुट्टी याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.